तो मैदान जंग छोड़कर नहीं भागा, आखिरी सांस तक लड़ता रहा.
हकनाक जीव आम्ही तुमच्या हाती दिला, पण धोका दौऱ्यावरणी घेऊन आलात दुसरीला, घेऊन दुसरीला, हे आले घेऊन चौथीला.
GAUTAM दा, आता थोडंसं तुला तुझ्या पूर्वायुष्यात नेणार आहे, कारण GAUTAM JOGALEKAR हे नाव आमच्या सगळ्यांच्या समोर येतं ते प्रहार हा चित्रपटापासून, आणि त्याच्यात तू केलेली अप्रतिम भूमिका आजही जेव्हा जेव्हा ती टीव्हीवर आम्ही तो चित्रपट पाहतो आजही त्या आठवणी जाग्या होत असतील. पण तुझ्या आठवणी कशा आहेत प्रहार संदर्भातल्या? कारण <laughs>
किसी और सदी की बात लगती है. प्रहार प्रत्येकाच्या आयुष्यात माइलस्टोन असतात. माझ्या आयुष्यातल्या माइलस्टोन्स पैकी एक सर्टन माइलस्टोन प्रहार आहे. आणि अनेक लोकांना वाटतं की माधुरी दीक्षित बरोबर पेअर केल्यामुळे मला असं वाटत असेल, तसं नाहीये. मला माधुरी बरोबर पेअर झाल्यामुळे त्रासच जास्ती झाला फायदा व्हायच्या ऐवजी. आणि जेवढा सगळ्या समस्त माझ्या मित्रांनी वगैरे वैर जे माझ्याशी केलं त्याच्यानंतर सगळ्यांना वाटलं की हा असं कसं, म्हणजे कोणाचं नशीब एवढं कसं चांगलं असू शकतं, त्यामुळे सगळ्यांनी खूप शिव्या दिल्या मला. एनिवे, जोक्स अपार्ट, आम्हाला दीड महिन्याचं कमांडो ट्रेनिंग करायला मिळालं प्रहारच्या दरम्यान, आणि which easily was the highlight highlight of my life.
हम्म
म्हणजे तुम्ही विसरूच नाही शकत तो ते ग्राइंड, त्या सगळ्या एक्सपिरियन्स मधनं जाणं आणि एका सिव्हिलियन माणसाला ते करायला मिळणं.
हम्म
इथे मला खरंच वाटतं की मी किती नशीबवान आहे आणि मला ते करायला मिळालं.
हम्म
कारण जो GAUTAM ट्रेनिंगसाठी गेला होता आणि तिकडनं जो GAUTAM परत आला, हे दोन कम्प्लिटली वेगळे लोक होते.
पलकों में यादों की डोली, भीतर खुशी हंस रही है। ये खुशी तुम हो, तुम ही तुम मेरी जानम, करूं एतबार। धड़कन जरा रुक गई है, कहीं जिंदगी बह रही है।
ANUSHA, आता म्हणजे जसं तू मगासपासून तुझ्याकडून ऐकतो, तू ऑस्ट्रेलियामध्ये तुझं शिक्षण आणि हा सगळा विषय, तू वाढलीस संबंध त्या ठिकाणी, पण तरी सुद्धा तू पुन्हा भारतामध्ये आलीस, एम टी व्ही सारखा चॅनल तिथे तू काम केलेलं आहेस, अभिनयाच्या क्षेत्रात वळलीस, मॉडेलिंग केलंस. पण जनरली असं ज्यावेळेला आपण पाहतो की इथून बाहेर गेलेले लोक परत इथे यायला पाहत नाहीत, पण तू तसं नाही केलं आणि आता तू चक्क मराठी चित्रपटामध्ये येतेस, तर ही हे कुठे थिंकिंग, हा थॉट कुठे डोक्यात होता पहिल्यापासून का?
ऍक्च्युली जेव्हा मी ऑस्ट्रेलियामध्ये राहत होती मला असं कधी नाही वाटलं की मी परत येणार.
हम्म हम्म हम्म
पण मला खूप मजा आली जेव्हा मी पुण्याला येत होती हॉलिडेजसाठी, कारण मला थम्सअप आणि पेपी चिप्स मिळायचे आजीचं खाणं, आणि हिंडायला मला खूप कूल वाटलं कारण मी खूप वेगळी होती आणि सगळे वेगळे होते.
अच्छा, हा
तर असं.
हम्म हम्म
पण जेव्हा मी नऊ वर्षाची होती अं, मी एम टी व्ही बघत होती अं, पुण्यामध्ये आणि एवढंच अं, एकच चॅनल होतं, फक्त इंग्लिशमध्ये बोलत होते, म्हणून एम टी व्ही बघत होती.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
आणि तेव्हाच मी डिसाईड केली की मी एम टी व्ही व्हीजे होणार.
क्या बात.
आणि जेव्हा मी परत गेली ऑस्ट्रेलियाला, अं, माझा एक अंकल होता आणि तो अस- असे सगळे आमचे मामा आणि काका असं विचारतात ना, तू काय करणार जेव्हा तू मोठी हो- होईन.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अं, तर मी सांगितलं त्याला, sir, M T V V J होणार, बनवणार आणि इंडियामध्ये.
हम्म. अरे बापरे.
आणि तेव्हाच पासून मी सगळ्यांना सांगितलं की मी एम टी व्ही व्हीजे होणार आणि झालं.
हा, हा. क्या बात.
<laughs> तर अम, हो, आणि असं काही नाहीये की ऑस्ट्रेलियामध्ये का अमेरिकामध्ये, मी सगळ्यांना सांगत होते की मी इंडियाला जाते आणि मी एम टी व्ही व्हीजे बनवणार आणि अम, असंच झालं.
म्हणजे तेव्हापासून बघितलेलं स्वप्न होतं, नऊ वर्षापासून. हम्म, हम्म. पण त्या त्याच्या पाठीमागे पर्टिक्युलर असं कारण काय होतं? म्हणजे नुसतं
मला माहित नाही, मला माहिती नाही की नऊ वर्षाच्या अम, म- मला काय कळलं एम टी व्हीच्या बद्दल आणि हे ते, पण मला हे एवढंच माहिती होतं की मला बोलायला खूप आवडतं <laughs> आणि एकच काम आहे की <laughs> तुला पगार मिळणार बोलायला, <laughs> तर व्हीजेच परफेक्ट आहे माझ्यासाठी.
हम्म. हम्म. हा. हा. आपण पुन्हा एकदा जय जय महाराष्ट्राकडे येऊया, कारण आता आपण उत्तरार्धामध्ये आहोत आपल्या गप्पांच्या. ANUSHA, आता जय जय महाराष्ट्राच्या निमित्तानं तू आता जसं GAUTAMदा म्हणाला मगाशी की तू डान्स केलेला आहेस आणि अप्रतिम आम्ही पाहतोय तो ट्रेलर्समध्ये आणि प्रोमोजमध्ये दिसतंय, त्यातलं सगळ्यात आवडलेला डान्स आणि किंवा आवडलेलं गाणं त्याच्यामध्ये या जय जय महाराष्ट्रामधलं कुठलं? तर हा.
अं, दोन आहे, अं, हसत राहूया आणि लावणी.
हम्म. काय
अम, कारण लावणी ऑब्व्हियसली माझं फर्स्ट टाइम नऊवारी साडी नेसली आणि खूप मजा आली.
हम्म, हम्म, हम्म.
इवन दोन दिवस आम्ही शूट करत होते रात्रभर, पण मजा आली. आणि अम, <laughs> जेव्हा अ, ती बाई आली अम, बांधायला, नेसायला मला नऊवारी, ती मला सांगितलं की काय पिऊ नको, तू टॉयलेटला नाही जाऊ.
हम्म. हम्म.
<laughs> शंभर पिन लावले आणि मी नाही काढणार.
हक नक जीव आम्ही तुमच्या हाती दिला, पण धोका करणी दौऱ्या भरणी घेऊन आलात दुसरीला, घेऊन दुसरीला, हे आले घेऊन चौथीला. बाई माझ्या काळजाचा धोका चुकविला.
आणि मग दुसरं हसत राहूया. आणि एक रिझन कारण ते फॉर्टी छोटे अम, मुली होते आणि इतकं मजा आली त्यांच्या बरोबर.
हा.
जेव्हा तुम्हाला काय असं फोर्टी वन हा, पण अम, जेव्हा का- म्हणजे काय डिफिकल्ट वाटणार हे ते, त्यांच्या सगळ्यांचं स्माइल बघायला पाहिजे.
फॉर्टी वन मुली होत्या ऍक्च्युली, स्वतःला नाही मोजलं.
ते इतके म्हणजे मजा करत होते ना माझ्या बरोबर.
हा, हा. त्यातल्या दोन ओळी तुझ्याकडून ऐकायला मिळालं तर तुझ्या लक्षात असतील तर.
अजिबात नाही. नाही एक नाही, माझं मेमरी एवढं चांगलं नाही. आणि एकदा गाणं म्हणजे तो रॅप बोलणार की गाणं झालंय, मेमरी मधून बाहेर काढायचं, दुसरं स्टॉक करायचं, कारण एक एक शूट करत होते ना. आणि हे पण होतं की जेव्हा मी शूट साठी तयार होत होते, माझे सगळे कर्ल्स होते, तर सगळे मुली असे येत होते आणि हात लावत, खरे आहेत केस, खरे आहेत केस, इतके गोड होते.
GAUTAM दादा, मग ती जबाबदारी तुझ्याकडे आली की आम्हाला गाणं ऐकायचं आहे या चित्रपटामधलं.
तरे तरेचे हसरे मुकडे, हसऱ्या मुद्रा, हसरे गाल, हसरे डोळे, मिटके डोळे, ओठामध्ये वेचूया. जन्मभराच्या सोयीसाठी या साऱ्यांची पुंजी करुनी आठवणीच्या बँकेमधल्या लॉकरमध्ये ठेवूया. या ठेवीच्या व्याजाचे सूत गुंफत गाऊया.
हसत राहूया, हसत राहूया, हसत राहूया, हसत राहूया, सदा रे हसत राहूया. ला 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 ला.
हसत राहूया, हसत राहूया, हसत राहूया, हसत राहूया, हसत राहूया, हसत राहूया.
क्या बात है, वा. आता तुझ्या काही रिमाइंड झालं असेल.
हो,
GAUTAM, या चित्रपटाच्या निमित्तानं खूप वर्षांनी प्रेक्षकांच्या भेटीला येतो आहेस, कारण जे काही अंतर असतं, एकदा का तुम्ही हे ग्लॅमर हे क्षेत्रच किंबहुना असं आहे की तुम्ही थोडा काळ जरी बाजूला गेला तरी
आउट ऑफ साईट
विस्मृतीत जाऊ शकता, असं असं होऊ शकतं. तर या चित्रपटाच्या निमित्तानं काय आणखीन मिळवलं किंवा असं जर मी तुला विचारलं किंवा काय स्ट्रॉंगली आता पुन्हा घेऊन रसिकांसमोर उतरशील तर काय ऑब्झर्वेशन आहे तुझं?
नाही पहा, एक गोष्ट मी अभिमानाने सांगतो की जेवढ्या उत्स्फूर्त बातम्या आतापर्यंत आलेल्या आहेत जय जय महाराष्ट्राबद्दलच्या आणि मी तो करत असल्याबद्दलच्या, त्या सगळ्यांनी इतकं लिहिलंय की एवढं तर नक्की की वेगळं काहीतरी बघायला मिळेल. सो हेही नसे थोडके, म्हणजे जर अशी माझी ओळख एव्हाना झालेली असेल तर मला आनंद आहे आणि त्या अपेक्षांना मी याही वेळेला पुरा उतरेन, कारण जय जय महाराष्ट्र माझा नाव अत्यंत कॉमन आणि तुमचं आमचं सगळ्यांचं असलं तरी सिनेमाचा आशय, सिनेमाचा पॅकेजिंग, सिनेमात दिसणारे चेहरे हे सगळे सगळे इतके नवीन आहेत की फ्रेशनेसचा जो एक सुखद अनुभव असतो तो शंभर टक्के मिळेलच मिळेल.
जगातील टॉप टेनिस प्लेअर अश्विनी स्टीव्हन्सन्स अमेरिकेतून भारतात आली आहे, आपल्या महाराष्ट्रात.
How does it feel coming to India? It's like, wow.
ए विशू काका, अरे तू लग्नच का नाही करत आहेस त्याच्याशी?
म्हणजे थोडक्यात आता जय जय महाराष्ट्र माझा जे काही तयार झालेला आहे त्याच्यावर तू दिग्दर्शक म्हणून समाधानी आहेस असं म्हणायला हरकत नाही.
तसं कुणीच नसतं खरं म्हटलं तर शंभर टक्के, कारण मला माहितीये की अरे हे होऊ शकलं असतं पण हे नाही झालं, पण ते तुला नाही कळणार किंवा प्रेक्षकांना नाही कळणार.
हम्म. हा, बरं. हम्म.
So I am happy.
क्या
आणि ऑल इन ऑल येस, प्रश्नच नाही. म्हणजे मला इतकी तर जसं तू म्हणलास की तीन साडेतीन वर्षाच्या हायटस नंतर मी जर परत येतोय आणि लपवलेलं तोंड आता परत घेऊन लोकांसमोर येतोय तर ते दानक्यात येतोय.
हम्म. तर ते दणक्यात आहे,
म्हणजे काय मला मला अजिबात त्याच्याबद्दल अजिबात काळजी नाही आहे.
डाऊट नाही. <laughs>
आणि म्हणजे मला एवढी खात्री आहे की माझा सिनेमा वर्ड ऑफ माउथनीच चालेल.
क्या बात है, क्या बात है. ANUSHA, शेवटी शेवटी आहोत आपण आणि शेवटचा प्रश्न तुला विचारायचा आहे मला. पहिल्यांदा काम करतेस मराठी चित्रपटामध्ये, त्यामुळे महाराष्ट्रातला जो काही प्रेक्षक वर्ग आहे ज्याला उत्सुकता आहे ANUSHA कशी दिसेल, ती कशी काम करेल चित्रपटामध्ये, याची उत्सुकता आहे, ते प्रदर्शनानंतर लोकांना कळेलच. पण तू लोकांना काय सांगशील या चित्रपटाच्या निमित्तानं?
<laughs> मी काय नाही सांगू शकत, जस्ट फक्त जाऊन बघा आणि मग ते बोलू शकतं.
हम्म. हा हा.
मला एवढंच टेन्शन आहे की सगळे मराठी लोक जे स्टेज काम करतात आणि खूप जास्ती चांगलं काम करतात आणि मग सिनेमामध्ये येतात, खूप चांगलं काम करतात.
हम्म.
मला एवढं प्रेशर आहे की मी पण असंच चांगलं काम करत राहू आणि सगळ्यांना प्राऊड फील होणार की मी पण मराठी ऍक्टर सारखं काम करू शकतं.
करत राहावं पुढे पुढे. नक्कीच.
आणि जसं GAUTAM बोलत होतं की असं वाटणार नाही की महेश मांजरेकर आणि मृणाल कुलकर्णी हजबंड अँड वाईफ नाही आहेत.
हम्म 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 हम्म.
आम्हाला पण फील होत होतं की जेव्हा आम्ही कॅरेक्टरमध्ये होत, मी कधी असं मला वाटलं नाही की हेमंत माझा मित्र बनवणार असं रिअल लाईफ मध्ये आणि फिल्म मध्ये.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि त्यांचे सगळे मित्र आहेत ना फिल्म मध्ये, ते पण इतकं म्हणजे रिअल वाटत होतं ना, तर कॅरेक्टर मध्ये आम्ही अजून <laughs> पर्यंत आहोत की सगळे मित्र असं बनवलेत आणि असं कधी वाटलं नाही की आम्ही सगळे असं बनवणार.
हम्म. हम्म. क्या बात.
तर हा मस्त आहे फिलिंग आणि सगळे जाऊन बघा.
एकत्र आहे. बरोबर बरोबर बरोबर. निश्चित निश्चितपणानं सगळ्यांनाच आपण असं सांगूया या निमित्तानं. धन्यवाद, तुम्ही दोघेही आज या ठिकाणी आलात, CINE KATTA मध्ये सहभागी झालात, त्याबद्दल खूप खूप मनापासून आभार.
Thank you.
Thank you, मजा आली येऊन.
धन्यवाद धन्यवाद.
Thank you. Please watch Jai Jai Maharashtra Majha. <laughs>
म्हणजे आज आपल्यासमोर होते ANUSHA दांडेकर आणि GAUTAM JOGALEKAR. GAUTAM जोगळेकरांचा हा आणखीन एक नवा चित्रपट आहे जो प्रदीर्घ कालावधीनंतर तुमच्या सगळ्यांच्या समोर येतोय. मात्र जसं आता GAUTAM दानं म्हटलं की त्याला खूप कॉन्फिडन्स आहे या चित्रपटाबद्दल, तुम्ही निश्चितपणानं हा चित्रपट थिएटर्समध्ये जाऊन बघाल आणि आपला रिप्लाय कळवाल अशी आशा बघूया. आणि आज या ठिकाणीच थांबूया. पुन्हा भेट पुढच्या रविवारी नव्या सेलिब्रिटींसह. तोपर्यंत नमस्कार, गुड बाय.